वेदांता फॉक्सकॉन असेल, टाटा एअरबस सारखे प्रकल्प असेल, हे गुजरातमध्ये चालले गेले आणि ज्या नोकऱ्यांवर आपल्या पोरांचा हक्क होता त्या नोकऱ्या आज गुजरातमध्ये चालल्या गेल्या आणि पोरं इकडे वनवन फिरतात आहे. ही जी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे, ही परिस्थिती केवळ या शिंदे आणि फडणवीस सरकारच्या माध्यमातून निर्माण झाली आहे, हे त्यानिमित्तानं आपण लक्षात घ्या. दुसरा महत्त्वाचा विषय युवकांच्या संदर्भातला. 5 वर्षामध्ये 10 करोड नोकऱ्या देतो म्हणून बोलले होते, पण सध्या काय परिस्थिती युवकांच्या रोजगाराची आहे ते आपल्या सर्वांना माहीत आहे. मी 4-5 दिवसापूर्वी आमचे सहकारी वीरेंद्र जगताप साहेब यांच्या मतदारसंघामध्ये होतो. आमला विश्वेश्वर म्हणून गाव, त्या गावामध्ये होतो. त्यावेळेला एक म्हातारा 70-75 वर्षाचा एक बाबाजी मला भेटला आणि तो म्हणे, भाऊ तुम्ही काही करा, पण जर तुमचं सरकार जर सत्तेमध्ये आलं तर सर्वात पहिले एक काम करा म्हणे, का आमच्या पोराच्या अकाउंटमध्ये 10-10 लाख रुपये टाका म्हणे. आमच्या पोराच्या अकाउंटमध्ये 10-10 लाख रुपये टाका. मला वाटलं काहीतरी चुकीचं काही बोलतोय का काय असं वाटलं, कारण का 15 लाखाचं आपल्याला सांगितलं होतं 2014मध्ये की विदेशों से काला धन लाएंगे, हर भारतीय के खाते में 15-15 लाख जमा करेंगे वगैरे बोलले होते, परंतु आता ते लोक विसरून गेले आहे 15 लाख. पण हा आमला विश्वास होता बाबाजी म्हणे का भाऊ तुमचं गव्हर्नमेंट आलं तर एक काम करा का पहिले तुम्ही 10-10 लाख रुपये आमच्या पोराच्या अकाउंटमध्ये टाका. मी त्यांना थोडंसं विचारलं, म्हटलं का म्हणजे काय विषय काय समजून सांगा थोडा. तर त्याच्यावर ते बाबाजी म्हणाले का साहेब, जोपर्यंत तुम्ही ते 10-10 लाख रुपये आमच्या खात्यामध्ये टाकत नाही पोराच्या, तोपर्यंत म्हणे आमच्या पोराचे काही लग्न जुळत नाही म्हणे, आमच्या पोराचे लग्न काही जुळत नाही. आणि हा सध्या एक मोठा सामाजिक प्रश्न आपल्या सध्या राज्यामध्ये सुद्धा निर्माण होतोय, हे त्यानिमित्तानं आपण लक्षात घ्या. काही दिवसापूर्वी सोलापूरमध्ये नवरदेवाचा मोर्चा निघाला कलेक्टर ऑफिसवर. 100-200 मुलं नवरदेवाचा ड्रेस घालून घोड्यावर बसून कलेक्टर ऑफिसपर्यंत गेले आणि त्यांची मागणी हे होती की आम्ही सुशिक्षित बेरोजगार आहे, आमच्या हातामध्ये डिग्री आहे, आम्ही या ठिकाणी नोकरी करता वनवन फिरतोय, परंतु आम्हाला नोकरी भेटत नाही, नोकरी भेटत नाही, त्यामुळे आमचं लग्न सुद्धा होत नाही.
तर हा एक नवीन जो सामाजिक प्रश्न आपल्या भागामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये निर्माण होतोय का पोरांचे लग्न जुळत नाहीये, वास्तविक याच्याकरता कोण जबाबदार आहे ते आपण त्या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे. राज्यकर्ते म्हणून राज्यकर्त्यांचं एक ध्येय असलं पाहिजे की जितकी जास्तीत जास्त उद्योग आपल्या महाराष्ट्रामध्ये येतील ते आणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. परंतु इथं आपल्या राज्यातले वेदांता फॉक्सकॉन असेल, टाटा एअरबस सारखे प्रकल्प असेल, हे गुजरातमध्ये चालले गेले आणि ज्या नोकऱ्यांवर आपल्या पोरांचा हक्क होता त्या नोकऱ्या आज गुजरातमध्ये चालल्या गेल्या आणि पोरं इकडे वनवन फिरतात आहे. ही जी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे, ही परिस्थिती केवळ या शिंदे आणि फडणवीस सरकारच्या माध्यमातून निर्माण झाली आहे, हे त्या निमित्तानं आपण लक्षात घ्या. त्यामुळे माझं सांगणं राहील की अशा पद्धतीनं युवकांवर, शेतकऱ्यांवर अन्याय करणारं हे सरकार आहे. महिला सन्मानाच्या गोष्टी या ठिकाणी करण्यात येतात, परंतु मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं की महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे की ज्या वेळेला मणिपूरमध्ये महिलांची नग्नधिंड काढण्यात येत होती, ज्या वेळेला मणिपूरमध्ये महिलांवर बलात्कार होत होते, ज्या वेळेला मणिपूरमध्ये हत्या होत होत्या, ज्या वेळेला मणिपूर जळत होता, त्यावेळेला त्या मणिपूरमध्ये जाऊन मणिपूरचं सांत्वन करण्याची 10 मिनिटं सुद्धा, थोडा वेळ सुद्धा आपल्या देशाच्या पंतप्रधानांना भेटला नाही. हे त्यानिमित्तानं या देशानं उघड्या डोळ्यांना बघितलेलं आहे. त्या मणिपूरमधली इंटरनेट सेवा वगैरे सर्व बंद करून दिली होती, जेणेकरून मणिपूर कशा पद्धतीने जळत आहे, मणिपूरमध्ये कशा पद्धतीने हिंसाचार फोफावतोय, हे सुद्धा या देशातल्या इतर राज्यामध्ये कळू नये याच्याकरता ही सर्व काळजी त्या निमित्तानं घेण्यात आली होती. आणि जळलेला जळताना मणिपूर त्याच पद्धतीनं तसा सोडून देण्यात आला होता. आज या देशाकरता गोल्ड मेडल मिळवून देणाऱ्या मुली, या देशाकरता सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडल मिळवून देणाऱ्या मुली, ज्या मुलींवर या देशात या भारतीय जनता पक्षाचा उत्तर प्रदेशचा खासदार ब्रिजभूषण सिंग यांनी लैंगिक अत्याचार केले आणि लैंगिक अत्याचार केल्यानंतर जेव्हा या मुलींनी, या देशाकरता मेडल मिळवणाऱ्या मुलींनी ज्या वेळेला पोलीसमध्ये कंप्लेंट केली, त्याची साधी दखल सुद्धा पोलीसमध्ये घेण्यात आली नाही, साधा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला नाही. परंतु देशाकरता गोल्ड मेडल मिळवून देणाऱ्या मुलींचं त्यांची बाजू काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे? 2 महिन्यापर्यंत जंतर मंतर दिल्लीवर आंदोलन चाललं, परंतु त्यांची साधी भेट घ्यायची सुद्धा सवड देशाच्या पंतप्रधानांना भेटली नाही. हा सन्मान जो आहे महिलांचा, हा या मोदी सरकारच्या माध्यमातून आपण बघतोय. त्या